एकोणीसाव्या शतकात पश्चिम बंगालमध्ये होऊन गेलेले एक जगविख्यात सत्पुरुष, जे कालीमातेचे परमभक्त होते, स्वामी विवेकानंदांसारखं व्यक्तिमत्व ज्यांनी घडवलं ते श्री रामकृष्ण परमहंस यांची आज तिथीनुसार जयंती. त्यानिमित्ताने त्यांच्याविषयी थोडक्यात आपण आज जाणून घेणार आहोत. यासोबतच ज्यातून सर्वांना धडा घेता येईल असा त्यांच्या आयुष्यातील एक किस्साही आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. श्री रामकृष्ण परमहंस यांचा जन्म तारखेनुसार अठरा फेब्रुवारी अठराशे छत्तीस रोजी कोलकाताजवळील कमरपुकुर या गावी झाला. त्यांचे मूळ नाव गदाधर. लहानपणापासूनच त्यांना ऋषीमुनींचा सहवास, धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करण्याची प्रचंड आवड असल्याने रामायण, महाभारताच्या कथा त्यांना लहान वयातच अवगत झाल्या होत्या. निसर्गाच्या किमयेबाबत त्यांना वेगळीच ओढ होती. बऱ्याचदा असं व्हायचं की नैसर्गिक दृश्ये पाहून अनेकदा ते समाधी अवस्थेत जायचे. एकदा तर मुरमुरे खात असताना त्यांनी सहजच आकाशातील काळ्याकुट्ट ढगांमध्ये उडणाऱ्या पांढऱ्या बगळ्यांची रांग त्यांनी पाहिली आणि ते पाहता पाहता त्यांना समाधीच लागून गेली होती. वडील चट्टोपाध्याय यांच्या निधनानंतर मोठा भाऊ रामकुमार यांनी रामकृष्ण परमहंसांना कलकत्त्यात आणलं. अठराशे पंचावन्न साली राणी रासमणीने हुगळी नदीच्या काठावर बांधलेल्या दक्षिणेश्वर मंदिराची प्राणप्रतिष्ठा केली. रामकुमार त्या मंदिरात प्रमुख पुजारी म्हणून बनले. रामकुमार यांच्या निधनानंतर रामकृष्ण परमहंसांनी त्यांची जागा घेतली. याच ठिकाणी त्यांनी आपल्या जीवनाचा महत्त्वपूर्ण काळ व्यतीत केला. हळूहळू रामकृष्णांची भावतन्मयता आणखी वाढत गेली. कालीमातेचं दर्शन व्हावं यासाठी जणू त्यांनी आपले सर्वस्व कालीमातेच्या चरणी अर्पण केलं होतं. मला भात भाकरीची विद्या नको तर ईश्वर दर्शन होईल अशी विद्या हवी या विचारांचे ते होते. कालीमातेस ते आई व विश्वजननी या भावाने पाहू लागले. रामकृष्ण परमहंस यांची ईश्वर भक्ती ही इतकी उत्कट होत चालली होती की मंदिराजवळच्या पंचवटीतील वडाच्या झाडाखाली ते रात्रंदिवस ध्यानधारणा करीत. अशा वेळी तहान भुकेचीही किंवा अंगावरच्या वस्त्राचीही त्यांना शुद्ध राहत नसे. अखेर एके दिवशी आवेगाच्या भरात त्यांनी गाभाऱ्यातील कालीमातेचं खडग हे घेतलं आणि मानेवर चालवणार इतक्या जगन्मातेचं दर्शन त्यांना झालं. उपरोक्त घटनेनंतर रामकृष्णांनी कालीमातेस संपूर्णतः आत्मसमर्पित केलं. अठराशे एकोणसाठ मध्ये वयाच्या तेविसाव्या वर्षी जयरामवाटी येथील रामचंद्र मुखोपाध्याय यांची सहा वर्षाची कन्या शारदा देवी हिच्याशी त्यांचा विवाह झाला. परंतु लौकिक अर्थाने त्यांना वैवाहिक जीवन स्वीकारले नाही. वयाच्या अठराव्या वर्षी दक्षिणेश्वराला आलेल्या शारदा देवींची त्यांनी जगन्माता या नात्याने केलेली षोडशी पूजा ही रामकृष्णांच्या आध्यात्मिक साधनेतील अखेरचा टप्पा.
अठराशे एकसष्ट मध्ये दक्षिणेश्वराला आलेल्या भैरवी ब्राह्मणी या चाळीशीतील संन्यासीने दोन अडीच वर्षांच्या अवधीत रामकृष्णांकडून तंत्रमार्गानुसार सर्व प्रकारच्या साधना करून घेतल्या. रामकृष्ण हे ईश्वराचा अवतार आहेत असं शास्त्री पंडितांच्या सभेत त्यांनी प्रथम उल्लेख केला. अठराशे चौसष्ट मध्ये तोतापुरी नावाचे संन्यासी हे दक्षिणेश्वराला आले तेव्हा त्यांनी रामकृष्णांकडून वेदांताची साधना करून घेतली. अठराशे सहासष्ट मध्ये गोविंद राय या सुफी मताच्या हिंदू गुरुने रामकृष्णांना इस्लामाचा परिचय करून दिला. तर अठराशे त्र्याहत्तरच्या अखेरीस त्यांना शंभूचरण मल्लिक यांच्यामुळे बायबलचा परिचय झाला. या सर्व अनुभवांतून सारे धर्म हे एकाच परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग आहे हे रामकृष्णांच्या मते बनले. त्यांनी मानवसेवा हाच मोठा धर्म मानला. त्यामुळे त्यांनी जनतेला नेहमी एकजूट राहून सर्व धर्माचा आदर करण्याचं आवाहन केलं. रामकृष्ण परमहंस हे एक सिद्धहस्त व्यक्तिमत्व होतं. त्यांनी आपल्या इंद्रियांवर विजय मिळवला होता. त्यानंतर त्यांनी एक महान तत्वज्ञ आणि विचारवंतांप्रमाणे समाजाला अनेक उपदेशही केले. याच काळात त्यांच्यातील ज्ञानाच्या प्रभावामुळे नरेंद्रचा swami vivekananda झाला. आपल्या गुरूंच्या स्मरणार्थ स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. त्यांच्या गुरु शिष्याच्या नात्याबद्दल सर्वांनाच ठाऊक आहे, परंतु मथुरबाबू हे सुद्धा परमहंसांच्या जवळच्यांपैकीच एक होते. ते भगवान विष्णूचे भक्त. त्यांची भक्ती ही इतकी होती की आपण बांधलेल्या विष्णू मंदिरात त्यांनी महागडे कपडे आणि दागिन्यांची मढवलेली विष्णूची मूर्ती बसवली होती. एके दिवशी एका चोरट्याने मूर्तीचे कपडे आणि दागिने चोरून नेले. मथुरबाबू परमहंसांना घेऊन मंदिरात आले. भगवान विष्णूकडे पाहून मथुरबाबू देवाला म्हणाले, आम्ही तर माणसं आहोत, पण तू तर देव आहेस, मग तुझ्यासमोरच चोरी कशी काय झाली? त्यावर परमहंस म्हणाले, देवाच्या महागड्या वस्तूंशी काही संबंध नाही, त्यांना फक्त ही भक्ती हवी असते. ज्या भक्तांच्या भावना निस्वार्थ भावनेशी जोडलेल्या असतात त्यांनाही भगवंतांना आशीर्वाद मिळतो. यातून आपण काय धडा घेतला पाहिजे तर परमेश्वराला महागड्या वस्तूंचीही ओढ नाही. मंदिरात जाताना प्रत्येकाने भक्तिभावाने गेलं पाहिजे. रामकृष्ण परमहंसांच्या काही कल्पना जर आपण आपल्या जीवनात अंगीकारल्या तर नक्कीच जीवनात सकारात्मक परिणाम दिसून येतील. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.